अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत की गणपती बाप्पाची आणि गौराईची पूर्वतयारी. माझी तर झाली आहे, तुमची झाली की नाही, ह्याच्यासाठीचा हा थोड्या टिप्स सहित व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर आता गणपती बाप्पा आपल्याला शनिवारी येणार आहेत, हरतालिका शुक्रवारी आहे. तर ह्याच्यासाठी आपण पूर्वतयारी काय करू शकतो गणपती बाप्पांसाठी? तर सगळ्यात प्रथम तर आपलं घर स्वच्छ करणे, किचन वगैरे सगळं स्वच्छ करणे. जिथं आपण गणपती बाप्पाची स्थापना करणार आहोत हॉलमध्ये किंवा कुठेही तुमच्या देवघरामध्ये, त्याची डीप क्लिनिंग करणे, सगळं घर स्वच्छ करणे, पडदे, सोफ्याचे कवर वगैरे सगळं स्वच्छ करून. हे तर पहिली टिप्स हीच आहे की तुम्ही अक्षरशः सगळं घर स्वच्छ करून घ्या. का तर घर स्वच्छ केलं ना आपल्याला पण मनाला प्रसन्न वाटतं आणि आपल्या घरी गणपती बाप्पा पाहुणा येणार आहे, मग त्याच्यासाठी ही पूर्वतयारी एवढी पाहिजेच. तर मग सगळं घर साफ झाल्याच्यानंतर आपली दुसरी पूर्वतयारी अशी की आपण म्हणजे किराणा आपण काय भरू शकतो नाही का, ऐन वेळेला हे नाही ते नाही, आपण पंचखाद्य बनवतो, काजू बदाम मनुके, आपल्याला म्हणजे अशा खूप गोष्टी लागतात. ह्या गोष्टींची लिस्ट करणे किराणाची, आपण जे नैवेद्य बनवणार आहोत मोदकाचं साहित्य, ह्याची सगळ्याची लिस्ट करणे, ते सगळं साहित्य आणणे, घरामधल्या पण सगळ्या वस्तू आणून ठेवणे, हे तर आपण ठेवतोच पण तरी पण ठेवणे. परत अजून तिसरी गोष्ट म्हणजे आपण नाही का मोदकासाठीचं थोडंसं खोबऱ्याचं खीस करून ठेवणे, खिसून ठेवणे, ऐन वेळेला आपल्याला उपयोगी येतं मोदक बनवण्यासाठी. ओल्या नारळाचा पण माणूस बनवतो, पण वाळलेल्या नारळाची पण आपण तळणीचे मोदक बनवतो, मग त्याच्यासाठी खोबरं खिसून ठेवणे, गूळ बारीक करून फ्रीजमध्ये ठेवणे, खसखस भाजून ठेवणे, काजू बदामचे छोटे छोटे तुकडे करून ठेवणे, तर मग ह्या विलायची पावडर करून ठेवणे, ह्या गोष्टी आपण पूर्वतयारीमध्ये करू शकतो. का तर 10 दिवस आपल्याकडं नाही का बाप्पा असतात, मग त्यांच्यासाठी आपल्याला खूप काही काही करावंसं वाटत असतं. बेसनचे लाडू बनवतो, रव्याचे लाडू बनवतो आपण, परत मोदक बनवतो, तर मग त्याच्यासाठी पण बेसन दळून आणणे, रवा छान तुपात भाजून घेणे, ह्या गोष्टी प्रसादामध्ये नैवेद्याच्या साहित्यामध्ये ह्या गोष्टी आपण करू शकतो. पूर्वतयारी म्हणून 2-3 दिवस अगोदर आपण ह्या गोष्टी नक्कीच करू शकतो. परत पूजेच्या साहित्यामध्ये आपण काय करू शकतो, तर आपण तुपवाती, तेलवाती ह्या व्यवस्थित एका डब्यामध्ये भरून ठेवणं की जेणेकरून आपल्याला ऐन वेळेस शोधावं नाही लागणार, सापडलं पाहिजे. तर ते एक. परत आपल्याला देवाच्या नाही का आपण गणपती बाप्पा घेऊन येतो तेव्हा रुमाल त्यांच्या डोळ्याला बांधलेला असतो ते, परत वस्त्र, वस्त्रमाळ, परत आपलं जानवं असतं ते, परत धूप, अगरबत्ती, म्हणजे खूप सगळ्या ह्या गोष्टी असतात ना, ह्याची एक लिस्ट करणे आणि आपण ती व्यवस्थित सगळ्या गोष्टी एका ठिकाणी सगळं ठेवणे, पूजेच्या साहित्यामध्ये ठेवणे. परत हळदी कुंकू, धूप, म्हणजे सगळ्या गोष्टी, गुलाल, बुक्का आपण गणपती बाप्पाला वाहण्यासाठी जेवढ्या गोष्टी लागतात तेवढ्या सगळ्या एका ठिकाणी आणून ठेवणे की ऐन वेळेला आपल्याला नाही का पूजेसाठी सापडाव्यात सगळ्या, अशा एका ठिकाणी ठेवायच्या सगळ्या. परत आपण निरंजन वगैरे नाही का आपण समया वगैरे लावतो तर त्या साफ करून ठेवणे, ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्याच्यामध्ये येतात. तर ह्या गोष्टी आपण नक्कीच सगळ्या एका ठिकाणी करून ठेवणं, समया घासून ठेवणं, देवाचं ताट असतं ते सगळं व्यवस्थित क्लीन वगैरे करून ठेवणं, ह्या पण गोष्टी त्याच्यामध्ये येतात. म्हणजे कसं गणपतीच्या स्थापनेच्या दिवशी आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. परत काही काहींनी नाही का हाऊस म्हणून आपण चांदीचे दागिने वगैरे बनवलेले असतात, पण ते काय होतात, ठेवून काळे पडतात. तर मग आपण तेच क्लीन करून स्वच्छ करून ठेवणे गणपती बाप्पासाठी. मग ह्या गोष्टी पूर्वतयारीमध्ये येतात. ह्या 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 गोष्टी तुम्ही 1-2 दिवस अगोदर जर केल्या ना तर मग बघा अजिबात तुम्हाला शीण येत नाही आणि आल्याच्या मग गणपती बाप्पा यायच्या त्या दिवशी पण तुम्हाला त्रास होत नाही, का त्या सगळ्या गोष्टी हाताखाली सापडतात पटपट. तर ह्या गोष्टी तर आहेतच. ह्या गोष्टी तुम्ही नक्कीच म्हणजे छोट्या छोट्या टिप्ससहित ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. परत अजून हे आहे की आपण नाही का रांगोळ्या वगैरे आणून ठेवणं, थोडंसं डेकोरेशन करणं 2 दिवस अगोदर, तुम्हाला जसा वेळ भेटेल तसं तसं. आपल्याला कसं आहे गणपती येईपर्यंत आपण चेंज करत राहतो, हे नको, हे नाही छान वाटत, ते छान वाटतं. मग त्यामुळे एक ते 2 दिवस जर अगोदर केलं ना तुम्ही, आता शनिवारी गणपती बाप्पा येणार आहेत तर गुरुवारी वगैरे केलं ना तर तुम्हाला मग गुरुवारी संध्याकाळी करा, मग गुरुवारची संध्याकाळ आणि शुक्रवार, तर मग तुम्हाला 2 दिवस त्याच्यामध्ये काय बदल करता येईल हे तुम्हाला ठरवू शकता. तर मग ह्या गोष्टी आहेत. तर तुम्ही डेकोरेशनचं 2 दिवसामध्ये ठरवू शकता किंवा चेंज करू शकता तुम्हाला नाही आवडलं तर. मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्हाला जर हे असे माझे थोडेसे मोटिवेशनल असतात किंवा थोडेसे टिप्सचे असतात, स्वामींचे असतात, असे व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हा अजून एक गोष्ट, तुम्ही ओम गणगणपते नमः ह्या मंत्राचा नामस्मरण करा. मी तर नामस्मरणावरती भर देते की नामस्मरणच करा तुम्ही, सगळ्या गोष्टी करा पण त्याच्याबरोबर नामस्मरण करा. का तर गणपती बाप्पा काय का तुमच्या म्हणजे तुमच्या भक्तीचा भुकेले आहेत देव सगळे. असं नाही की आपण हाऊस म्हणून तर करतोच, मी पण करते, सगळे करतात, आपल्याला छान वाटतं, पण त्याच्याबरोबर ओम गणगणपते नमः ह्या मंत्राचा जप अवश्य करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.